अकोला जिल्ह्यात पुन्हा एकदा निसर्ग कोपला आहे. अकोट आणि तेल्हारा तालुक्यात झालेल्या मुसळधार पावसाने कापूस आणि सोयाबीन पिकांचे मोठे नुकसान केले असून शेतकरी अक्षरशः हवालदिल झाले आहेत. अकोला जिल्ह्यातील अकोट आणि तेल्हारा तालुक्यांमध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे शेतीचे प्रचंड नुकसान झाले आहे. तेल्हारा तालुक्यातील तळेगाव डवला आणि अकोट तालुक्यात आसपासच्या परिसरात पावसाने थैमान घातले असून कापूस आणि सोयाबीन दोन्ही पिकांना मोठा फटका बसला आहे. कापूस वेचणीच्या अवस्थेत असताना अचानक झालेल्या या पावसामुळे कापूस पूर्ण भिजला. त्यामुळे कापसाच्या गुणवत्तेवर परिणाम होणार असून बाजारात दर घसरण्याची भीती आहे. त्याचवेळी सोयाबीन पीक शेतात सोंगून ठेवले असताना शेतात सोयाबीनचे पीक पूर्ण ओले झाले. शेतकऱ्यांचे संपूर्ण हंगामी श्रम आता पाण्यात गेल्याने हवालदिल झाले आहेत. अनेक शेतकरी पावसाने भिजलेल्या पिकांबाबत प्रशासनाकडे तक्रारी करत असून तातडीने पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी होत आहे. हवामान विभागाने पुढील दोन दिवस हलक्या पावसाची शक्यता व्यक्त केल्याने शेतकरी आणखी चिंताग्रस्त झाले आहेत.